नमस्कार मंडळी, तर आज प्रश्न पडला असेल तुम्हाला, आम्ही नेमकं जेवतोय कुठं?
आम्हाला जेवण नको नको ग, भाकरी करायला एक.
तर जेवतोय कुठं?
अगं मी पण डाळीचं खात नाही.
चालतंय, ठीक आहे. बरं मी सांगते तुम्हाला. हे बघा काय डेंजर आहे रस्ता, सगळा चिखल झालेला आहे आणि आम्ही असं आता चाललेलो आहे असल्या चिखलातून एका महत्त्वाच्या ठिकाणी आवडीच्या माणसाकडे, आणि ते आहेत आमच्या शेजारच्या बाई.
हरभऱ्याच्या डाळीचं किती वर्ष खात नाही मी.
त्यांनी आता इकडे न्यू असा मोठा बंगला बांधलेला आहे आणि खूप छान घर आहे. आम्ही त्यांच्या घरी चाललेलो आहे आणि हे आमच्या सोसायटीतले सगळे आमचे फ्रेंड्स आम्ही एकत्र चाललेले आहे. माझी मम्मा आणि हे आमचे नेबर्स. तर हे बघा किती छान आहे. म्हणजे कसं ना, शहरापासून दूर आहे पण किती सुंदर वाटतंय, मस्त असं मोकळं मोकळं. नाही तर आपल्याला इकडं नुसतं सगळ्या बिल्डिंग बिल्डिंग बघायची, असं अगदी श्वास घ्यायलाही जागा नाही आहे आणि झाडू झुडूप तर बघायलाच नाही आहे, पण किती छान वाटतंय. आणि आम्ही तिथून लगेच निघालो, खाल्लं पिल्लं मस्तपैकी आणि हे निघालेलं. तर क्लिप्स जरा इकडच्या तिकडे झालेले आहेत, त्यामुळे समजून घ्या. आणि हा होता आमचा पार्ट टाईम रिटर्न. आत्ताशी निघालेलं, मगाशी ते आधीमध्ये आले होतं बरं का. बरं ठीक आहे. हे आम्ही चाललो होतो आणि मध्येच आहे ना ट्रक तिथं ते दिसला होता. आणि हे माझी रेवा गडगड पिल्लू. इथं स्वयंपाक चाललेला आहे चिकनचा, मस्तपैकी स्वयंपाक वगैरे बायकांचा आमचा चाललेला आहे. इकडं बाहेर चुलीवर घातलेला स्वयंपाक आणि हे बाईचं घर, तिथले हे बाजूचं वातावरण किती सुंदर आहे. वीरची मज्जा खूप छान छान चाललेली आहे. वातावरण इतकं क्यूट आहे. हे माझं पिल्लू कसं कडेवर बसून मस्तपैकी स्वयंपाक बघतंय, इकडं तिकडे एन्जॉय करते. आम्ही पाहिले की किती गोड दिसतंय. बरं बरं, हे चिकन आता हे एवढं मोठं चिकन कधी शिजणार, वारं सुटलंय. त्यातल्या दादाने त्या चुलीला मागं झाकण बिकण लावले, बिचाऱ्याने खूप सारा प्रयत्न केला. आतमध्ये भाकरीची गडबड चालली आहे रेखाची, मस्त भाकरी कागदासारख्या पातळ केल्या नाही. आम्ही जेवायला बसलो. पटपट पटपट पोरींनी एवढा भारी स्वयंपाक केला होता, चिकन भाकरी भात आणि खूप छान. एवढे सगळेजण जेवण वगैरे झालं, थोडंसं फोटो सेशन केलं आणि फोटो सेशन झाल्यावर सोनाबाईचं आमच्या चाललं आहे पाया पडायचं बाईंच्या. आणि नाही का घर बीर इतकं सुंदर वातावरण वाटलं होतं ना तिथलं, यावंसंच वाटत नव्हतं खरंच. म्हणजे मला तर तिथं राहावंसं वाटत होतं. आणि यायच्या टायमात मग परत आम्ही आपल्या इकडे केसनंदमध्ये पोचलो. रिटर्न लगेचच माघारी फिरलो ना, जेवण खाऊन इथून गेलो, स्वयंपाक केला, जेवण करून माघारी फिरलो. तर मग नंतर माघारी फिरल्यावर तिथून निघाले. हे बाळ बघा सगळी झोपली बरं का. एवढं म्हणजे किती 10 ते 15 मिनटाचाच प्रवास होता, पण त्यात पण लेकरं झोपून गेले आणि आम्ही अशा माघारी यायला सुरुवात झाली घराकडे. ही आपली गल्ली आली, शाळा, शाळेच्या शेजारून आतमध्ये जाणारी ही व्यायामाची शाळा, तिथून पुढे ही आपली वस्ती, आतमधलं गाव. आता तिथं पोचलेलो आहोत आम्ही. तिथे गेल्या प्रत्येकजण आपापले फीडबॅक देत आहे, कोण काय सांगतंय कोण काय सांगतंय. खूप छान फीडबॅक दिले सगळ्यांनी. माझ्या वीरनी सर्वांनी एक एक करून सगळ्यांनी छान छान फीडबॅक दिलेत, सुंदर बोललेले आहेत, मला फार आवडलं. आणि आमच्या व्हिडिओला तुम्ही असं सदैव प्रेम देत जा. अरे बाबा, सोनाबाईचं बघा किती छान. आणि इथं रेखा, रेखाला ये म्हटलं, रेखा काय बोलायला तयारच नाही. किती रिक्वेस्ट करते, अगं बोल बोल, नाही. शेवटी तिच्या सासूबाई छानपैकी तयार झाल्या आणि मस्त त्या बोलल्या. त्यांची बोलण्याची पण मानसिकता एकदम डेअरिंग भारी होतं. आणि हे आमच्या आशू मॅडम किती गोड बोलतात आणि छान दिसतात. आणि thank you सर्वांना, thank you so much, thank you everyone support केल्याबद्दल.